बुरुज ढासळलेत, बालेकिल्ल्याचं स्वप्न विसरा. sharad pawar गटाची जिल्ह्यात अस्तित्वाची लढाई. मंडळी नमस्कार. खरं तर टायटल वाचून राजकीय क्षेत्रातील अनेक मंडळींच्या भुवया जरूर उंचावल्या असतील. एवढंच नव्हे तर राष्ट्रवादी sharad pawar गटातील मंडळींना राग येणं सुद्धा स्वाभाविक आहे. परंतु कोण्याही राजकीय नेत्याचा किंवा त्यांच्या पक्षाला कमी लेखण्याचा माझा हेतू मुळीच नाही, हे सर्वांनी सर्वप्रथम लक्षात घ्यावं. एकेकाळी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा हा बालेकिल्ला मानला जायचा सातारा जिल्हा. सद्यस्थितीचा विचार करता sharad pawar गट असू देत किंवा ajit pawar गट असू देत, या दोन्ही गटांसाठी सातारा जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती तितकीशी अनुकूल राहिलेली नाही, हे कुणीही अमान्य करणार नाही, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. राज्याप्रमाणे सातारा जिल्ह्यातही सध्या विधानसभा निवडणुकीची हवा जोरदार वाहू लागली. अनेक मंडळींनी sharad pawar यांच्याकडे तिकिटाची मागणी केलेली आहे. मतदारसंघामध्ये आपला जनसंपर्क किती, आपली राजकीय ताकद किती याचा विचार न करताच अनेकांनी निवडणूक लढण्यासाठी दंड थोपटले. लोकशाहीमध्ये सर्वांना निवडणूक लढण्याचा अधिकार आहे, त्यामुळं इथे कोणाला कमी लेखत नाही. परंतु ज्या लोकांना तुतारी हे चिन्ह घेऊन निवडणूक लढायची आहे त्यांच्यासाठी सद्यस्थितीचा 8 मतदारसंघातील विचार करता चिंतन करण्याचा विषय जरूर आहे किंवा अभ्यास करण्याचा विषय जरूर होऊ शकतो. सर्वप्रथम 8 मतदारसंघाचा आपण विचार करायचा म्हटलं तर उत्तर कराड घेऊया. उत्तर कराडमध्ये आमदार बाळासाहेब पाटील यांची गेल्या अनेक वर्षांची मोठी ताकद आहे. त्यांच्या विरोधात महायुती तेवढ्याच ताकदीचा सक्षम उमेदवार देऊ शकली नाही तर मात्र sharad pawar गटाला इथे एक सीट, विनिंग सीट जरूर मिळू शकेल आणि ती जिल्ह्यातील केवळ एकमेव सीट असेल हेही अगदी स्पष्ट आहे. कराड दक्षिणचा विचार करता आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार करता माजी खासदार श्रीनिवास पाटील हे प्रकृतीच्या कारणास्तव मैदानाबाहेर केव्हाच गेलेले आहेत. खरं तर दक्षिण कराड ही ची जागा काँग्रेसच्या वाट्याला येणार आहे, त्यामुळे इथे राष्ट्रवादीचा विचार थोडासा बाजूला ठेवता येईल आपल्याला. दक्षिण कराडमध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांची ताकद मोठी आहे आणि ती आजपर्यंत टिकून आहे, हे विशेष आहे. पाटण तालुक्यामध्ये सध्या निवडणुकीचं पडघम जोरात वाजू लागलेत. आजपर्यंतचा इतिहास पाहता देसाई गट आणि पाटणकर या दोन्ही गटांमध्ये राजकारण फिरत आलेलं आहे. सद्यस्थितीचा विचार करता राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री तथा सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांची ताकद मोठी मानली जाते. महाआघाडीकडून त्यांच्या विरोधात तेवढ्याच ताकदीचा उमेदवार किंवा त्याचं नाव सध्या तरी पुढे आलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचे सत्यजित पाटणकर यांचं नाव जरूर चर्चेत आहे, परंतु शंभूराज देसाई यांचा सद्यस्थितीचा विचार, ताकदीचा विचार करता त्यांना ते सत्यजित पाटणकर यांचा कितपत निभाव लागत याची चर्चा जोराने होते. त्यामुळे शंभूराज देसाई यांच्या ताकदीचा विचार करता महाआघाडीच्या उमेदवाराचा इथे निभाव लागणं कठीण दिसतंय. परंतु त्यातही मूळचे शिवसैनिक हर्षद कदम हे आता निवडणूक लढवण्याच्या विचारात आहेत. त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा त्यांचं फॉलोअर्स असेल, इतर जे शंभूराज देसाई यांच्या कामकाजावर नाराज असलेला गट असेल, गावगावचे कार्यकर्ते असतील, हे सर्व जर ताकदीने एकत्र आले तर मात्र पाटण तालुक्यातील जो निवडणुकीचा निर्णय असेल तो कदाचित बदलू शकेल. परंतु सध्या तरी वरवर पाहता पाटण तालुक्यामध्ये महाआघाडीच्या उमेदवाराला यश मिळणं थोडं कठीण दिसतंय. आपण कोरेगाव तालुक्याचा विचार करूया. कोरेगाव तालुक्यामध्ये विद्यमान शिवसेनेचे आमदार महेश शिंदे आहेत. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे आमदार शशिकांत शिंदे, जे लोकसभेच्या निवडणुकीत नुकतेच त्यांना पराभव पत्करावा लागला, ते जर उभे राहिले तर महेश शिंदे यांच्या सद्यस्थितीतील ताकदीचा विचार करता किंवा त्यांची जी सद्यस्थितीत काम करण्याची पद्धत आहे, लोकांना भावलेली कार्यप्रणाली आहे, याचा विचार करता सद्यस्थितीमध्ये शशिकांत शिंदे यांना यश मिळणं कठीण आहे. आणखी एक वेळ तरी महेश शिंदे यांचा विजय इथे होऊ शकतो. शेजारच्या मानखटावचा विचार करता सातारा जिल्ह्यातील सर्वात जास्त खिचडीचा मतदारसंघ म्हणून या मतदारसंघाकडे पाहिलं जातं. याचं कारण म्हणजे असं आहे की या मतदारसंघामध्ये पुढाऱ्यांची संख्या जास्त झालेली आहे आणि पुढाऱ्यांची संख्या जास्त झाली असल्याने ते विद्यमान आमदार जयकुमार गोरे यांना धूळ चारण्याची भाषा वारंवार करत असले तरी त्यांना ते शक्य होताना दिसत नाही, त्यांना यश मिळताना दिसत नाही. याचं कारणही असं आहे की एक तर जयकुमार गोरे यांच्या विरोधात विरोधकांची एकजूट होत नाही आणि एकजूट झाली तरी त्यांच्यामध्ये प्रामाणिकपणा राहत नाही आणि यामुळेच विरोधकांना या मतदारसंघामध्ये यश मिळताना दिसत नाही. जयकुमार गोरे यांच्या विरोधात अगदी प्रामाणिकपणाने सर्व विरोधक एकवटले, त्यांनी ताकद लावली तर मात्र माण तालुक्यामधला निर्णय नक्कीच बदलू शकतो. परंतु तसं होणं सध्या तरी अवघड दिसतंय, कारण विरोधकांमध्ये असलेला एकजुटीचा अभाव. प्रभाकर देशमुख असतील, अनिल देसाई यांनी तर sharad pawar गटांकडून लढण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे, शरद पवारांकडे तिकीट मागितलेलं आहे. अनिल देसाई असतील, प्रभाकर देशमुख असतील, जगताप असतील, अशी अनेक मंडळी निवडणूक लढण्याची त्यांची तयारी आहे. त्यामुळे आता या माण तालुक्याकडे सर्वांच्याच नजरा लागलेल्या आहेत. शेजारच्या फलटण तालुक्याचा विचार करता ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर असतील, संजीवराजे निंबाळकर ही मंडळी सध्या sharad pawar गटाकडे आहेत की अजितदादा पवार गटाकडे आहेत या बाबतीत मतदारसंघातील कोणालाही आता पत्ता नाही. त्यामुळे sharad pawar गटाचं काय होणार याचं भवितव्य तर सध्या तरी अधांतरी दिसतंय. बघूया, निवडणूक जवळ आले, या फलटण तालुका कितपत sharad pawar गटाला साथ देतोय तेही आपल्याला लवकरच समजेल. वाई तालुक्याचा विचार करता विद्यमान आमदार मकरंद आबा पाटील याची आता ताकद किती राहिलेली आहे, कारण त्यांनी sharad pawar गटाला रामराम करीत अजितदादांना जवळ केलेला आहे आणि अजितदादा पवार गटाच्या माध्यमातून मकरंद आबा पाटील यांचे बंधू नितीन काका पाटील यांच्या रूपाने खासदारकी घरात आणलेली आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे मकरंद आबा यांचं राजकीय भवितव्य थोडंसं अधांतरी झालेलं आहे. त्यांच्या विरोधात की कुठला उमेदवार महाआघाडी देऊ शकते याच्यावरही वाई तालुक्याचं भवितव्य निश्चित होणार आहे. आणि महायुती असू देत किंवा महाआघाडीसाठी सध्या वाई तालुक्यात मतदारसंघातील जे वातावरण आहे ते खूप म्हणजे अवघड आहे असं म्हणता येईल. सातारा तालुक्याचा विचार करता सलग 3 टर्म आमदार राहिलेले विद्यमान आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचं पारडं सध्या तरी जड दिसतंय. याचं कारण आहे की या सातारा जावली मतदारसंघामध्ये निवडणूक लढणाऱ्यांची संख्या सुद्धा जास्त आहे. सदाभाऊ सपकाळ असतील, शिवसेने उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख मोहिते असतील, दीपक पवार आणि अमित कदम हे सर्व मंडळी इच्छुक आहेत. सर्वांनी निवडणूक लढण्याची तयारी सुद्धा केलेली आहे. आमदार शिवेंद्रसिंहराजेंची ताकद पाहता विरोधकांना निवडणुकीमध्ये खूप कसरत करावी लागेल. पण जर हे सर्व विरोधक शिवेंद्रराजेंच्या विरोधात एकवटले, त्यांनी ताकद पणाला लावली तर सातारा जावली मतदारसंघातील निवडणुकीचा निकाल कदाचित वेगळा असू शकेल. परंतु सद्यस्थितीचा विचार करता आमदार शिवेंद्रसिंहराजे यांचा विजय निश्चित मानला जात आहे. एकंदरीत 8 विधानसभा मतदारसंघाचा विचार करता sharad pawar गटाला अस्तित्वाची लढाई लढावी लागणार आहे निश्चित आहे. परंतु याला कदाचित sharad pawar गटाचं यशापयश हे मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या मनोज जरांगेंच्या भूमिकेवर खूप अवलंबून आहे असं सध्या तर दिसतंय. कारण मनोज जरांगे यांनी मराठ्यांना एकत्र करून जर महायुतीच्या विरोधात निवडणूक लढवण्याचे ठरवलं तर मात्र त्याचा फायदा सातारा जिल्ह्यामध्ये sharad pawar गटाला निश्चित मिळू शकेल. आणि आता जे आपण विश्लेषण करतोय sharad pawar गटाच्या बाबतीत त्यात बदल होऊ शकेल हे मात्र निश्चित आहे.